महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यांमध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यात आला आहे. बुधवारी 13 जानेवारी रोजी सकाळी राज्यातील अनेक महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झाल्याचे दिसून आले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्यांचे हप्ते प्रलंबित होते. त्यामुळे दोन्ही महिन्यांचे मिळून 3000 रुपये एकत्र मिळतील आणि बहिणींची मकर संक्रांत गोड होईल अशी अपेक्षा अनेक महिलांनी व्यक्त केली होती. काही ठिकाणी तर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे मिळून 4500 रुपये मिळू शकतात असा अंदाजही बांधला जात होता. मात्र प्रत्यक्षात फक्त डिसेंबर महिन्याचा एकच 1500 रुपयांचा हप्ता खात्यात जमा झाला आहे. नवीन वर्षात सरकारकडून केवळ एकच हप्ता मिळाल्यानं काही लाभार्थी महिलांमध्ये थोडी निराशा पाहायला मिळत आहे. तरी देखील संपूर्ण रक्कम न मिळाल्यानं अपेक्षाभंग झाला असला तरी किमान डिसेंबरचा हप्ता खात्यात जमा झाल्यानं अनेक महिला समाधान व्यक्त करत आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी e-KYC करण्याची अंतिम तारीख 31 डिसेंबर होती. ज्या महिलांनी वेळेत e-KYC पूर्ण केलेली नाही त्यांचा या योजनेचा लाभ तात्पुरता किंवा कायमस्वरूपी थांबवला जाऊ शकतो. म्हणूनच सरकारकडून याबाबत मुदतवाढ दिली जाते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, जर पैसे जमा झाल्याचा SMS आला नसेल तर काय करावे? अनेकदा तांत्रिक अडचणी किंवा बँकेच्या सर्व्हरमुळे SMS येत नाही. अशावेळी घाबरण्याची गरज नाही. तुम्ही खालील सोप्या पद्धतीनं खात्यात पैसे जमा झाले आहेत का ते तपासू शकता. जवळच्या बँकेत जाऊन पासबुक अपडेट करून घ्या. फोनपे, गुगल पे किंवा बँकेच्या ॲपमधून बॅलन्स तपासा. बँकेच्या बॅलन्स चौकशी क्रमांकावर मिस्ड कॉल किंवा SMS करा. ATMमधून मिनी स्टेटमेंट काढा किंवा इंटरनेट बँकिंगमधील ट्रान्झॅक्शन हिस्ट्री तपासा.